विधानसभा उपाध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली विधान भवनच्या सभागृहामध्ये अण्णासाहेब बनसोडे यांचा जो काही सभागृह होता त्या सभागृहामध्ये आदरणीय अण्णासाहेब बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक संपन्न झाली. त्या बैठकीचं खरं स्वरूप असं होतं की एकतीस जुलै एकोणीसशे सदोतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धुळ्यामध्ये कोर्टाच्या कामानिमित्त आले, ज्या ठिकाणी आल्यानंतर थांबले त्या शासकीय विश्रामगृह अर्थात ट्रायबल्स बंगलो संदेशभूमी या वास्तूला महाराष्ट्र राज्य सरकारने स्मारक घोषित करावं याकरिता विचारविनिमय आणि प्रशासकीय बैठक आयोजित केलेली होती. त्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं धुळे शहरातून आम्ही कैलासभाऊ चौधरी, महेंद्रदादा शिरसाट, पूज्य भंते आनंद थेरो आणि स्वतः मी आणि विजय सूर्यवंशी असे आम्ही संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समितीचे पदाधिकारी म्हणून उपस्थित होतो. आणि या बैठकीमध्ये धुळे जिल्हाधिकारी आदरणीय विस्पुते मॅडम या देखील व्ही सीद्वारा त्या बैठकीमध्ये सहभागी झाले आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने बांधकाम विभागाचे मंत्रालयातील जे काही अधिकारी वरिष्ठ अधिकारी होते अधिकारी होते, सामाजिक न्याय विभागाचे वरिष्ठ अधिकारी होते, त्याचबरोबर सहाय्यक धुळे जिल्हा उपायुक्त संजय सैंदाने साहेब हे देखील त्या बैठकीला उपस्थित होते. आणि त्या बैठकीमध्ये आदरणीय अण्णासाहेब बनसोडे यांनी सर्वांना सूचना केल्या. प्रशासनाच्या जे काही अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते, बांधकाम विभाग असेल, समाज समाज कल्याण विभाग असेल आणि मान्य धुळे जिल्हाधिकारी असतील, यांना सर्वांना सूचना केला की त्या जागेचं मोजमाप करायचे आहे आणि शासनाला जो काही प्रस्ताव दोन हजार तेवीस मध्येच पाठवण्यात आलेला आहे त्या प्रस्तावाला आपण लवकरात लवकर सहा डिसेंबरच्या आत त्या प्रस्तावाला आपण मंजुरी देऊ आणि संपूर्ण जबाबदारी मंजुरीची आदरणीय अण्णासाहेब बनसोडे यांनी घेतलेली आहे. आणि त्यांनी जिल्हाधिकारी मॅडम यांना सूचना की तुम्ही आठ दिवसाच्या आत सर्व जागेचे मोजमाप करून सर्व कागदपत्राचे सर्व पडताळणी करून तुम्ही सर्व पद्धतीचे कागदपत्र एकत्र करून अद्ययावत करून तुम्ही सर्व आम्हाला प्रस्ताव सादर करावा असा अशी सूचना आदरणीय बनसोडे अण्णांनी केलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने कैलासभाऊ चौधरी यांच्याविषयी मी सांगेल, महेंद्रदादाविषयी यांच्यासाठी सांगेल की त्यांच्या शिफारसीने या मीटिंगचं लवकरात लवकर या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं.